देशभरात खाप पंचायत आणि जात पंचायतींच्या विरोधात अनेक आंदोलनं सुरू आहेत. जात पंचायतीनं ठोठवलेल्या दंडांना अनेक वेळा न्यायालयाकडून बेकायदेशीर ठरवलं गेलंय. jaat panchayat ही कुप्रथा संपूर्ण देशभर अस्तित्वात आहे. महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून व्यक्तीचे संरक्षण अधिनियमन 2016 या पद्धतीचे कायदा करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. jaat panchayat बोलवणारा ठराविक रक्कम पंच कमिटी समोर ठेवून आपले गाऱ्हाणे मांडतो. प्रतिवादी पक्षाला आपली बाजू मांडता येते. प्रतिवादी जर महिला असेल तर तिला बाजू मांडू दिली जात नाही. जाती बाहेर काढलं तर 8 फोड आणि बाहेर फेका, म्हणजेच त्याच्या नावानं 8 रुपये सर्व कुळात त्याचं वाटप केलं जातं आणि त्याला जाती बाहेर काढलं जातं. या कायद्याअंतर्गत सामाजिक बहिष्काराचे आदेश देणाऱ्या जात पंचायतीच्या सदस्यांना 7 वर्षापर्यंतचा तुरुंगवास किंवा 5 लाख पर्यंतचा दंड ठोठावला जाऊ शकतो. पण राजस्थानमध्ये नुकताच या जात पंचायतीचा एक वेगळाच प्रकार उघडकीस आलाय, जिथे मुलगी नापसंत केल्यानं मुलीकडच्या लोकांनी मुलाच्या भावाचं चक्क मुंडन करून त्याची मिशी कापली आणि हा खटला महाजात पंचायतीत गेला असून जाणून घेणार आहोत या प्रकरणाबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राजस्थानच्या करौली जिल्ह्यातील एका जात पंचायतीनं घेतलेल्या निर्णयाची सध्या सर्वत्र चर्चा आहे. 27 जानेवारी 2025 रोजी जात पंचायतीनं करौली जिल्ह्यातल्या रोंसी गावात राहणाऱ्या एका कुटुंबाला तब्बल 11 लाखांचा दंड ठोठावला. या गावापासून 40 किलोमीटर दूर असलेल्या करीरी गावात राहणाऱ्या एका कुटुंबाचा अपमान करून त्या कुटुंबातील एका सदस्याची दाढी आणि मिशी कापल्याचं हे प्रकरण आहे. करीरी गावात राहणारे बाबूलाल त्यांचा मुलगा कमलेशसाठी स्थळ शोधत होते. त्यांचे नातेवाईक असलेल्या श्रीमन पटेल यांच्यामार्फत त्यांना रोसी गावातल्या एका मुलीचं स्थळ असल्याचं कळलं. त्यानंतर बाबूलाल यांनी लग्नाची बोलणी पुढे नेली. श्रीमन पटेल यांच्या व्यतिरिक्त दोन्ही कुटुंबातल्या एकाही व्यक्तीनं वर आणि वधूला पाहिलेलं नव्हतं. वधूकडच्या लोकांनी असा दावा केला आहे की लग्नाची बोलणी झाल्यानंतर दोन्ही कुटुंब फोनवरून एकमेकांच्या संपर्कात होते. 17 जानेवारी रोजी बाबूलाल आणि त्यांचे कुटुंबीय रोंसी गावात राहणाऱ्या मुलीच्या घरी गेले. त्या दिवशी ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार होता. हा कार्यक्रम होण्या अगोदरच मुलाकडचे कुटुंबियांनी मुलगी नापसंत असल्याचं सांगितलं. मुलाच्या कुटुंबियांनी अचानक नकार दिल्यामुळे रोसी गावातील लोकांना त्यांच्या संपूर्ण गावाचा अपमान झाल्यासारखं वाटलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी रोसी गावातील पंचांनी करीरी गावात राहणाऱ्या बाबूलालकडून नुकसान भरपाई म्हणून 11 लाख रुपयांचा दंड ठोठावला. हा दंड भरण्याबाबत त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं. याशिवाय मुलीकडच्या मंडळींनी कमलेशचा भाऊ नरेशचं मुंडन करून त्याची मिशी देखील कापून टाकली. हे करत असताना एक व्हिडिओ शूट करून त्यांनी तो सोशल मीडियावरती शेअर केला.
बाबुलालच्या गावात राहणाऱ्या लोकांनी या घटनेला त्यांच्या गावचा अपमान म्हणून बघितलं. दोन्ही कुटुंबातील कुणीही याबाबत पोलीस तक्रार केली नाही आणि हा वाद वाढू नये म्हणून एक महाजात पंचायत बोलवण्याचा निर्णय घेतला. कुठलीही पोलीस तक्रारीशिवाय किंवा कायदेशीर प्रक्रियेला फाटा देऊन हे प्रकरण सोडवण्यासाठी 27 जानेवारी रोजी करीरी गावात एक महापंचायत बोलवण्यात आली. करीरी गावचे सरपंच प्रतिनिधी पूरन सिंह असा दावा करतात की या पंचायतीसाठी करीरी गावातल्या लोकांनी मिळून 1.5 करोड रुपये जमवले. या महापंचायतीसाठी करौली, धौलपूर, सवाई माधोपूर आणि दौसा या गावाहून 1 लाखांपेक्षा जास्त लोक जमल्याचा दावा देखील त्यांनी केला. या जात पंचायतीत श्रीमन पटेल, दलाल आणि कमलेश म्हणजेच नरेशचा भाऊ यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यासाठी 21 लोकांची एक समिती गठीत करण्यात आली होती. या पंचायतीनं श्रीमन पटेल आणि मुलीच्या कुटुंबियाला दोषी ठरवलं. सुमारे 3 तास जात पंचायतीची ही सुनावणी सुरू होती. या पंचायतीचा निर्णय वाचून दाखवताना श्री पटेल म्हणाले, मुलीच्या कुटुंबाला 15 दिवसांच्या आत 11 लाख रुपये भरावे लागतील. जर या मुदतीत हा दंड भरला नाही तर संपूर्ण रोसी गावावर बहिष्कार टाकला जाईल. याशिवाय लग्नासाठी मध्यस्थी करणाऱ्या दोघांना 1-1 लाख रुपयांचा दंड ठोठावला गेलाय. याशिवाय मुलाकडील कुटुंबाला दंड ठोठावणाऱ्या 5 पंचांना प्रत्येकी 1100 रुपये दंड ठोठावण्यात आला आणि त्यांना 5ही दिवस समाजातून बहिष्कृत करण्यात येतं. आता हे पंच यापुढच्या कुठल्याही जात पंचायतीत सामील होऊ शकत नाहीत. श्री पटेल यांनी ही देखील घोषणा केली की महापंचायतीनं घेतलेला हा निर्णय सगळ्यांना मान्य असेल. या निर्णयाच्या विरोधात एखाद्या व्यक्तीने अयोग्य पद्धतीनं काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर संपूर्ण मीना समाज बहिष्कार टाकेल. देशभरात खाप पंचायत आणि जात पंचायतींच्या विरोधात अनेक आंदोलनं झालेली आहेत. जात पंचायतींनी ठोठावलेल्या दंडांना अनेक वेळा न्यायालयातून बेकायदेशीर ठरवलं गेलं. या प्रकरणातील दोन्ही बाजूच्या लोकांचं असं मत आहे की हे प्रकरण आमच्या जातीचं आहे आणि ते जातीतच सोडवलं जावं. यामुळे जात पंचायतीच्या निर्णयावर त्यांनी विश्वास दाखवला. करौलीचे पोलीस अधीक्षक ब्रजेश ज्योती उपाध्याय यांनी सांगितलं की मागच्या 10 दिवसांमध्ये आम्ही दोन्ही बाजूच्या लोकांशी संपर्क साधला. कुणीही पोलीस तक्रार करण्यासाठी तयार नाही. त्यांनी तक्रार केली तरच आम्ही कायदेशीर कारवाई करू. टोडा भीमचे पोलीस उपअधीक्षक सांगतात की ही पंचायत आयोजित करण्यासाठी समाज सुधारणेचं कारण देऊन परवानगी घेतली होती. त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमच्यावर होती. राजस्थान उच्च न्यायालयाचे वकील अखिल चौधरी सांगतात की संविधानात माणसांना एकत्र येण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे अशा पंचायती बोलवणं बेकायदेशीर ठरत नाही. पण जर त्या ठिकाणी काही बेकायदेशीर घडलं किंवा असा एखादा आदेश काढला गेला तर त्याविरोधात कारवाई होऊ शकते.
या पंचायतीनं मुलीच्या कुटुंबावर 11 लाखांचा दंड ठोठावला आहे आणि त्यांनी तो भरला सुद्धा. या प्रश्नावर अखिल चौधरी म्हणतात की हा निर्णय बेकायदेशीर आहे. जात किंवा सामाजिक संघटनांना दंड ठोठावण्याचा अधिकार नाही. मात्र सर्व गावकऱ्यांना आणि कुटुंबियांना हा निर्णय मान्य असल्यानं इथं कोणीही पोलीस तक्रार करत नाहीये. त्यामुळे सध्या तरी हे प्रकरण एवढ्यातच संपलेलं आहे. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं? jaat panchayat ही असावी का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.